निवडणुकांचे वारे आता सर्वत्रच व्हायला लागलेले आहेत, तर सर्वच पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची इन्कमिंग पाहायला मिळते. तर यावेळेस आता विरारमध्ये, Virar पश्चिमेला विरारच्या शाखेमध्ये शिवसेना उद्धव गटामध्ये कार्यकर्त्यांची मोठी इन्कमिंग पाहायला मिळाली. तरुण मंडळींनी एकत्रित येऊन शिवसेनेमध्ये इन्कमिंग केलेलं आहे. तर तरुण मंडळींची वाढती संख्या पाहता आता शिवसेना उद्धव गटाची ताकद अधिकच वाढल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळेस पालघर जिल्हा लोकसभा संघटक जनार्दन पाटील उर्फ जन्यामामा यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच नेतृत्वाखाली कॅलेंडर प्रकाशित करण्यात आलं. त्याचबरोबर तरुण मंडळींनी शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव गटामध्ये भव्य प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काही काळामध्ये अधिकच प्रवेश वाढणार आहेत. तसंच लवकरच आता आणखी शिवसेनेची ताकद वाढतानाचं पाहायला मिळत असून पालघरमध्ये शिवसेनेचाच खासदार बसणार अशी हमी जनार्दन पाटील उर्फ जन्यामामा यांनी दिलेली आहे. पाहून घेऊया जन्यामामा तसंच इतर पदाधिकाऱ्यांचं यावर काय म्हणणं आहे. मामा, निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, तर शिवसेनेमध्ये आता मोठ्या प्रमाणात तरुणांनी जो आहे पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
शिवसेनेमध्ये आता पक्षप्रवेश एक जोरात चालू आहे पालघर जिल्ह्यामध्ये. तुम्ही पाहिलंच असेल की पालघर जिल्ह्यात जे आता काही इलेक्शन लागलं झालं ग्रामपंचायतीचं, त्याच्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेला चांगला यश आलेलं आहे आणि आम्ही 80% म्हणजे 80% आमच्या ग्रामपंचायत आलेले आहे आणि 20% फक्त सर्व पक्ष मिळून विरोधकांना गेलेला आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्याचं वातावरण फार सुंदर आहे आणि आता जेव्हापासून आमचा प्रवेश झाला आहे तेव्हापासून Virar, वसई, पालघर या परिसरामध्ये तरुणांची जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेत प्रवेश होत आहे. त्याचा प्रत्येक शिवसैनिकाला त्याचा आनंद आहे आणि याच्या पुढे पण शिवसेनेमध्ये प्रवेश होणारच आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आता एक 15 दिवस अगोदर हे कोम जे आहेत त्यांच्या जावयांनी उद्धव साहेबांकडे जाऊन मातोश्रीवर प्रवेश केला आणि त्या त्या दिवसापासून ग्रामीण भागात म्हणजे जास्त आदिवासी परिसरामध्ये शिवसेनेचं जास्तीत जास्त ताकद वाढलेली आहे. त्यामुळे तरुणामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि पुढेही शिवसेना जोमाने काम करणार आहे. सर्व कार्यकर्त्यांमध्ये वातावरण चांगलं आहे. महिला आहेत आमच्या, उद्या आमच्याकडे पण कार्यक्रम ठेवले, सगळे महिलांना आम्ही सांगितले की तुम्ही तिथे उपस्थित दाखवा आणि सर्व कार्यकर्त्यांची जोश वाढलेला आहे.
मामा, तुम्ही आलात की असं म्हटलं जातं की त्या पक्षामध्ये इन्कमिंग जोरदार होणार आहे, तर काय स्ट्रॅटेजी आहे त्यामागे, काय सांगाल? कारण काय विचार आता तरुणांच्या मनात तुम्हाला टाकायचे?
बघा, पहिली गोष्ट तर एक स्थानिक भूमिपुत्र हा पहिला बेनिफिट प्रत्येक बाहेरून आलेल्या माणसाला असते की स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने त्यांना एक आधार असते की हा माणूस इकडचा स्थानिक आहे आणि बाहेरनं आलेल्या लोकांना थोडी भीतीही वाटत होती त्यावेळी, पण आता तसं काही भीतीचं वातावरण राहिलेलं नाही. प्रत्येकाला आम्ही सांगितलं की बिंदास काम करा, तुम्हाला कधीही गरज लागली आम्हाला अर्ध्या रात्री बोलवा, आम्ही येऊ, आमचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी रात्री बेरात्री तयार असतील. आणि नालासोपारा Virar वसईमध्ये सुंदर वातावरण, आमचे स्वप्नील बांदेकर आहेत आणि तालुका प्रमुख आहेत, काम चांगलं करतात. सर्व तरुण पिढी आता जोशात उतरलेली आहे.
स्वप्नीलजी, तुम्हाला विचारू इच्छिते, आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आणखी काही तरुण घडणार आहेत, काय संदेश देऊ इच्छिता शिवसेनेत प्रवेश केलेल्या तरुणांना?
मी आजची महाराष्ट्राची परिस्थिती बघता फक्त जे तरुण नवीन पक्षात प्रवेश करतायत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण बाळासाहेबांचे, उद्धवसाहेबांचे आणि शिवसेनेचे समर्थक व्हा, ना की एका कुठल्या नेत्याचे. कारण आजची पिढी आजचं बघितलं की एखाद्या नेत्यांचा समर्थक होऊन मग तो नेता फुटला की तो माणूस सुद्धा त्या जोडीला जातो. त्यामुळे आजच्या पिढीला एवढंच सांगेन की पक्षाचे समर्थक व्हा, पक्षासाठी दिवसरात्र काम करण्याची तयारी ठेवा. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून जे काय काम केले ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी असो ना, त्या गोष्टीवर आणि उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून आज तरुण पिढी ही शिवसेना पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहे.
भाईदेजी, तुम्हाला विचारते, आज शाखेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालेलं आहे, कसं पुढे काय स्ट्रॅटेजी असेल निवडणुकांना घेऊन?
सर्वप्रथम सर्वांचं मी आज या आपल्या शहर शाखेमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. ज्या ज्यांनी पक्षात प्रवेश केलाय, आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केले, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय. तसेच अजूनही प्रवेश घडणार आहेत, जे आता आमच्या बरोबर आहेत त्यांनी अजूनही कमेंट केले, लोक येणार आहेत, लोक येत आहेत आणि याच्यापुढे सुद्धा निवडणुकीच्या आधी पक्ष पूर्ण बळकट करून आम्ही कधी नव्हे तर असे म्हणजे यावेळेस आम्ही पूर्ण ताकदीनिशी आमच्या पक्षाकडून आम्ही लढू किंवा प्रयत्न करू सर्व कसे करायचे.
मनीषजी, शिवसेनेमध्ये आता मोठ्या प्रमाणात जे आहे ते इन्कमिंग झालेलं आहे, काय सांगाल? कारण ही जी आहे ती तरुण मंडळी आहेत आणि तुम्ही स्वतः एक तरुण नेतृत्व करताय, तर काय सांगाल?
नाही, कसं आहे की महाराष्ट्राला वाटलेलं कोणतरी एक उगवता चेहरा येईल, काहीतरी बदल करेल, पण आता इतक्या महिने झाले आणि त्याच्यामध्ये काहीच बदल नाही. विकास वगैरे, विकासाच्या नावावर लोक फुटली, सगळं दाखवलं, पण आता जे चित्र आहे ते लोकांना कळायला लागलं आणि त्यामुळे लोक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांच्या इकडे नेतृत्वाकडे लक्ष विश्वास ठेवून लोक आज शिवसेनेत परत प्रवेश करतात आहे आणि मोठ्या संख्येने प्रवेश होतात आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये उद्धव साहेबांच्या पाठी जनता उभी असेल हे आपल्याला दिसून येईल.
मामांनी गॅरंटी दिलेली आहे की खासदार ते आणून राहणार आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा प्रकारे तुम्ही त्या मतावर ठाम आहात?
नक्कीच, कारण आता तुम्ही ग्रामपंचायतीचे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये बघितलं असेल तर एक नंबरचा पक्ष असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष आज एक नंबरचा ठरलेला आहे. आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये तर शिवसेना पूर्णपणे उद्धव साहेबांच्या बाजूने इथली जनता तसंच महाराष्ट्रामध्येही आहेत आणि जास्तीत जास्त खासदार हे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे असतील हे तुम्हाला या निमित्ताने मी ग्वाही देतो.
मराठी, हिंदी.
चालेल, कुठले.
आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, शिवसेना हा पक्ष तुम्ही का निवडला आणि काय विश्वास आहे आता या पक्षावरती?
एकच विचार आहे, हिंदुत्ववादी, हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादी. हे आणि बाळासाहेबांचे विचार आणि उद्धव साहेबांनी जे काम केलेलं कोरोना काळामध्ये खूप चांगलं, उत्तम आणि व्यवस्थित काम केलं आहे त्यांनी.
आता पुढे कसा काम करणार आहात तुम्ही शिवसेनेमध्ये आणि काय तुमचा मोटिव्ह काय आहे?
आता बायदे साहेब आहेत, जन्या मामासाहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता काम करू. थोडं अजून बरकट करायचं आपलं शिवसेना वसई Virar मध्ये जेवढी होत असेल तेवढं माझ्याकडनं प्रयत्न मी करेन.